नमस्कार मित्रांनो, मराठीतील एक लोकप्रिय गायिका म्हणून aarya ambekar हिला ओळखलं जातं. आता आर्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आली आहे. एवढंच नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. तर काय संपूर्ण बातमी, चला जाणून घेऊया. मित्रांनो, श्रीराम प्राण प्रतिष्ठेसाठी आर्या आंबेडकरने आपल्या मधुर आवाजात एक भजन रेकॉर्ड केलं आहे. हृदय में श्रीराम आहे असे या गाण्याचे बोल आहे. श्रोत्यांनी तर या गाण्याला दाद दिलीच आहे. विशेष म्हणजे थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही हे गाणं त्यांच्या सोशल मीडियावर शेअर केलं आहे. सुरेश वाडकर आणि aarya ambekar यांनी हे गायलेलं भजन सध्या सगळीकडेच लोकप्रिय झालं आहे. अगदी पंतप्रधानांपर्यंतही यांचा आवाज पोहोचला आहे. यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडियाद्वारे संगीतकारांचं कौतुक केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कौतुक केल्याचं पाहून aarya ambekar भावूक झाली. तिने पोस्ट करत लिहिले, जय श्रीराम. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आणि त्यांच्या कामांनी एक प्रामाणिक चाहती असताना त्यांची ही पोस्ट पाहून माझे डोळे पाणावले आहेत. मी शब्दात सांगू शकत नाही, पण इतका आनंद मला याआधी कधीच झाला नसेल. प्रत्यक्ष श्रीरामाचा आशीर्वाद जणू आमच्यापर्यंत पोहोचला अशी भावना मनात निर्माण झाली. तर मित्रांनो, तुम्ही आर्या आंबेडकरचं हे भजन ऐकलं का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.